समर्थ. 20 जुलै 2025 ते 26 जुलै 2025 या कालावधीमध्ये मेष राशीचं भविष्य आपण पाहणार आहोत. व्यवसायात एखादा महत्वाचा करार होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याकडे अधिक आकर्षित होऊ शकतात. व्यवसायाच्या बाबतीत आठवडा शुभ आहे. पुरुष राशीच्या लोकांना त्यांच्या जोडीदाराच्या नशिबी चांगली साथ मिळण्याचा योग येणार आहे. घरी पाहुणे येऊ शकतात. तुम्हाला संशोधनाशी संबंधित कामांमध्ये यश प्राप्त होऊ शकतं. जास्त खर्च करण्याऐवजी तुम्ही सुख आणि विलसित यांना खूप महत्व द्या. आठवड्याच्या मध्यात तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याची योजना निर्माण करू शकता. बुधवार आणि गुरुवार व्यवसायाच्या दृष्टिकोनातून शुभ असतील. या आठवड्यात तरुणांना त्यांच्या करिअरबद्दल आणि कर्ज घेणे टाळलं पाहिजे. बेरोजगारांसाठी आठवडा हा शुभ नाही आहे. मुलांच्या वागण्यामुळे थोडी निराशा होईल. तुम्ही कनिष्ठांबद्दल असंतुष्ट असाल. कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. कठीण विषयांचा अभ्यास करण्यात अडचणी येतील. सोमवार आणि शनिवार हे वार आपल्यासाठी शुभ या आठवड्यात नाही आहे. उपाय: सोमवारी लघुरुद्र किंवा रुद्र अभिषेक किंवा शिवाच्या कोणत्याही मंत्राचं पठण करून शिवलिंगाला अभिषेक करावा. ते जरी नाही जमलं तर शिवाचं दर्शन घ्यावं. मित्रांनो, हे झालं मेष राशीबद्दल प्रेडिक्शन. आता आपल्याला पुढच्या राशीचा विचार पुढच्या भागामध्ये करायचा आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, वृषभ राशी. वृषभ राशीमध्ये या आठवड्यात एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या तरुण मित्राला किंवा प्रेयसीला किंवा जवळच्या व्यक्तीला प्रपोज करू शकता. वडिलोपार्जित व्यवसायामध्ये मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. आईकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगली संधी मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध म्हणजे चांगले असतील. तुमच्या प्रमोशन बाबतीत चर्चा होऊ शकते. प्रभावशाली लोक तुम्हाला प्रोत्साहन देतील. रविवार, सोमवार आणि शुक्रवार हे दिवस विशेषतः आपल्यासाठी शुभ असतील.
या आठवड्यात तुम्हाला नवीन नात्यांबद्दल थोडे नवीन काम सुरू करू शकता. प्रेमसंबंध अचानक नवीन वळण घेऊ शकतात. या आठवड्यात कोणतीही लपलेली बाब समोर येऊ शकते. पैसे खर्च करण्याबाबत तुम्हाला थोडे अस्वस्थ वाटू शकतं. महिलांना मासिक पाळीच्या समस्या येऊ शकतात. घाईघाईने काहीही करणं उचित ठरणार नाही. आपल्याला शत्रूंपासून सावध राहायचं आहे. रेमेडी काय करायचे तर भगवान शिव यांना दररोज धोत्र्याचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. आपल्याला या दिवशी म्हणजे या आठवड्यात दुर्गा मातेची उपासना देखील श्रेष्ठ फलदायी ठरणार आहे. आपल्याला 2 आणि 7 नंबर हे आठवड्यामध्ये शुभ असणार आहे. रंग पांढरा रंग शुभ असणार आहे. कोणत्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी ब, व आणि उ हे अक्षर लिहून आपल्याला कामाची सुरुवात करायची आहे. आपल्याला दिशा कोणती शुभ आहे तर दक्षिण आणि पश्चिम या आठवड्यामध्ये दिशा शुभ आहे. आपल्याला ह्या आठवड्यामध्ये लोखंड आणि शिस दान करायचं आहे. आपल्याला क्रिस्टल हा रत्न पाण्यामध्ये ठेवून पाणी आपल्याला प्यायचं आहे. आपल्याला ह्या आठवड्यामध्ये स्थिरता एकंदरीत प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे हा आठवडा वृषभ राशीवाल्यांसाठी आनंदी जाणार आहे. सो मित्रांनो, पुढे मिथुन राशीबद्दल जाणून घेऊया. आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत श्रीराम समर्थ. नर्मदे हर.